अंबाजोगाई तालुका व परळी विधानसभा मतदारसंघातील बर्दापूर येथील प्रसिद्ध असलेल्या हजरत मेहबूब अलीशाह रहमतुल्ला रोजदार दर्गाचा चोपन्नावा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात आयोजित करण्यात आले आहे. बर्दापूर येथील हजरत महबूब अलीशाह उरूस यात्रा कमिटीमध्ये नवीन बदल करण्यात आला असून हिंदू मुस्लिम ऐक्यतेचे प्रतीक असलेल्या पुरुष कमिटीमध्ये तरुणांना मोठ्या प्रमाणात संधी देण्यात आली असल्याने जुन्या कमिटीचे मार्गदर्शन घेऊन नव्या नव्याने निर्माण केलेली कमिटी नव्या जोशाने यावर्षीचा चोपन्नावा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात सा आयोजन करण्यात आले असून महाराष्ट्रातील तसेच भारतातील अनेक नामवंत कव्वाली गायकांना विशेष निमंत्रण करण्यात आले आहे, अशी माहिती उर्स कमिटीचे अस्लम पठाण, सय्यद शायद बिर्ला, मोहसिन शेख, विश्वनाथ जानकर, जिशान अली सय्यद, महबूब शेख, सत्तार पटेल, सय्यम हकीम, रहीम पठाण, अरबाज शेख, खलील पठाण, सय्यद सुलतान, अविनाश जानकर, मेहराज मन्यार, शेख सादिक, महबूब पठाण, शरपात पठाण यांनी केले आहे. Ambajogai Darshan बातम्यांसाठी बर्दापूर येथून अमोल माने, सचिन मोरेसह संपादक सतीश मोरे, अंबाजोगाई.
अंबाजोगाई तालुका बर्दापूर येथील हजरत महबूब अली शहा यांचा यात्रा उत्सव मोठ्या उत्साहात यावर्षी पार पडला जाणार आहे. यावर्षी नव्याने स्थापन करण्यात आलेली कमिटीचा जोश आणि गावकऱ्यांचा व परिसरातील नागरिकांचं सहकार्य या कमिटीला मोठ्या प्रमाणात मिळालेलं आहे. तीन दिवस होणाऱ्या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत कमिटी आहे. कशा प्रकारे कार्यक्रम आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. इस साल किस तरह से होने वाला है उर्स?
हज़रत महबूब अली शाह उर्स कमेटी बर्दापुर इस साल जो है तो महबूब अली शाह कमेटी में जो है तो नवी स्थापन होने की वजह से इस साल जो है तो नए जोश के साथ महबूब अली शाह की कमी उर्स पुराने कमेटी के संग जो है तो बहुत धूमधाम से जो है तो इस साल मनाया जा रहा है। और तीन दिन का चार दिन का प्रोग्राम जो है तो तय हुआ है। गुसल शरीफ नौ तारीख को नौ मई को गुसल शरीफ होगा, दस तारीख को जो है तो संदल शरीफ होगा और ग्यारह तारीख को जो है तो जश्न चरागा होगा और बारह तारीख को जो है तो शब चरागा होगा। और उसी तरह से जो है तो दस मई दस मई को जो है तो समीर ताज, नसीर उस्मानी, नासिर उस्मानी, इन दोनों का जो है तमाम रात प्रोग्राम होगा। और उसी तरह जो है तो ग्यारह मई को जो है तो कनक जोशी और आतिश मुराद, इन दोनों का जो है तो तमाम रात जो है तो महफिल समा का प्रोग्राम होगा। और बारह मई को जनाब अजीम नाजा, हिंदुस्तान के मशहूर कवाल अजीम नाजा, इनका जो है तो बारह मई को प्रोग्राम होगा। और ये जो हजरत महबूब अली शाह उर्स जो है तो हिंदू मुस्लिम एकता का प्रतीक देते हैं। यहाँ पे पूरे जो है तो ये बर्दापुर के जो है तो आ, पूरे जो है तो हिंदू मुस्लिम जो है तो पूरे जो है तो यहाँ पे मिलजुल कर जो है तो प्रोग्राम मनाते हैं। और वैसे ही हजरत सैयद सादिक अली शाह रहमतुल्लाह अलैह इनके ज़रिए से और हजरत अख्तर अली शाह इनके ज़ेर निगरानी में जो है तो ये प्रोग्राम मुकर्रर हुआ है, तय हुआ है। इनके ज़ेर निगरानी में जो है ये प्रोग्राम बड़े धूमधाम से होने जाने जा रहा है। हाँ, इसी तरह से मैं तमाम बर्दापुर वालों, गांव वालों से और पंचक्रोशी से विनती करता हूँ कि इस प्रोग्राम में जो है तो ज़्यादा से ज़्यादा तादाद में ज़्यादा से ज़्यादा लोगों ने जो है तो शिरकत फरमा कर जो है तो सवाब दारैन हासिल करे।
बर्दापूर इथं आता होत असलेल्या महबूब अली शाह दर्ग्याच्या यात्रेनिमित्त उर्स उर्सनिमित्त जी कमिटी नवीन स्थापन झाली त्यांच्या पहिले सुरू आभार मानतो मी. सगळे मला कमिटीमध्ये घेतले त्यांचे आभार मानतो सगळ्याचे मी. आणि ही गेल्या चोपन्न वर्षापासून उर्स व्हायला आज नाही तर कधीच असं वाटलं नाही की ही हिंदूच आहे आणि कधी मुस्लिमच आहे. का तर अनेक वर्षापासून आम्ही आमचं बचपन ह्या ठिकाणी गेलेलं आहे. का तर आमच्या आयुष्य गेलेल्या ठिकाणी कधीच वाटलं नाही आम्हाला दर्ग्यात आलं कधी आम्हाला वाटलं नाही की मुस्लिमचा दर्गा आहे. आणि त्याच्यामुळे जी उरूस होणार आहे ती एकदम जोशामध्ये होणार आहे आणि जी महाग होत आहे ती चांगल्या पद्धतीने केल्या लोकांनी, इथून पुढे करणार ही बी चांगल्या पद्धतीने करणार आम्ही. ह्याबद्दल मी सगळ्या गाव पंचक्रोशीतील बर्दापूरच्या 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 जनतेला पंचक्रोशीच्या जनतेला आवाहन करतो की ह्या वर्षी आवर्जून तुम्ही यात्रेनिमित्त या उर्सनिमित्त या.
या ठिकाणी आज सर्व समाजातील लोक एका ठिकाणी येऊन हजरत रहमतुल्लाह यांचा उर्स सगळेजण मिळून मिसळून मन मनवत आहेत. ते येत्या नऊ तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत अतिशय चांगल्या प्रकारचे इथं फनकार आलेले आहेत. मुंबई मुंबई ठिकाण मुंबई या ठिकाणाहून ठिकाणाहून आणि बाहेरगावून लांब लांब ठिकाणाहून कव्वाली तर या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी दर्ग्यामध्ये हजरत महबूब अली शाह रहमतुल्लाह अले हे दर्गा ऐतिहासिक दर्गा आहे, जुनी दर्गा आहे. या दर्ग्या चोपन्नवा उर्स या ठिकाणी आम्ही येत आहोत. आणि माझा म्हणायचा एक उद्देश आहे की सर्व समाजातील सर्व धर्माच्या लोकांनी इथे येऊन आपली उपस्थिती दर्शवावी आणि एकतेचं प्रतीक म्हणून हजेरी लावावी आपण.
बर्दापूर येथील महबूब अली शाह दर्गाला सर्वात जास्त हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येत दर्शन घेतात, नतमस्तक होतात, मानतात. याचं नेमकं कारण काय?
थोडक्यात सांगायचं, या दर्ग्याचं वैशिष्ट्य म्हणजे असं आहे की हजरत महबूब अली शाह रोजेदार रोजेदारचा अर्थ असा आहे की त्यांनी एक त्यांच्या बालवयापासून ईश्वराची उपासना भक्ती करून त्यांनी त्यांचं रूप धारण केल्यावानी केलेलं आहे, जेणेकरून त्यांच्या अंगामध्ये ईश्वराची शक्ती म्हणजे अतोनात आलेली होती. त्या शक्तीच्या प्रेरणेतून मानवतेला एक संदेश द्यावा असं जीवन त्यांनी या समाजापुढं जगलेलं आहे. तेच त्यांचं जीवन बघून आज ह्या पंचकृषीमधील सर्व लोक या देवस्थानाला मोठ्या श्रद्धेने मानण्याचं एक प्रतीक आहे हा देवस्थान. यांचा येणाऱ्या काळामध्ये चोपन्नवा उर्स आहे, जे की चोपन्नवा उर्स म्हणजे फार काही जुनी ही समाधी नाही. ही समाधी जी आहे तर या कलियुगामध्ये एक समाजाला योग्य दिशा देणारं माणूस माणुसकीचं प्रतीक म्हणजे हजरत महबूब अली शाह रहमतुल्लाह अले यांचं उरूस हिंदू मुस्लिम सर्व समाजातील लोक एकत्र मिळून मोठ्या उत्साहाने तमाम भारतभर गाजलेले, महाराष्ट्रभर गाजलेले जे कव्वाल असतात त्यांचं या ठिकाणी मोठा असा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी मी आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो, सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी एवढंच मी सांगू इच्छितो. आणि जे की समाज समाज सामाजिक क्षेत्रात काम करणार असतील, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणार असतील, गावचे प्रतिष्ठित नागरिक असतील, या सर्वांचं सहकार्य या यात्रेला, या दर्ग्याला लाभलेलं आहे. मी सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो. गावचे प्रथम नागरिक.
बर्दापूर यांचा हा चौपन्नवा उर्स आम्ही साजरा कर ज्याप्रमाणे अंबाजोगाई तालुक्या तालुक्यातील सायगाव हे गाव आहे. हजरत सादिक अली शाह, हजरत पन्ना अली शाह, नूर अली शाह, अत्ता अली शाह आणि अख्तर अली शाह ज्याप्रमाणे त्या ठिकाणी उर्स साजरा होतो त्याचप्रमाणे इथंही आम्ही दरवर्षी त्यांचा उर्स साजरा करतो. आणि ज्याप्रमाणे तिथं मोठमोठे फनकार मोठमोठ्या सिटीतून उत्तर प्रदेश, मुंबई, हैदराबाद जे येतात तेच कव्वाल आम्ही दरवर्षी इथं आणून मोठ्या उत्साहात हा उर्स साजरा करतो. विशेष गोष्ट म्हणजे ह्यांनी बारा वर्ष एक कपभर दूध आणि दोन खारकं ह्याच्यावर त्यांनी काढलेले आहेत आणि त्यांचे असे मोठमोठे चमत्कार आहेत, जेणेकरून जे एखाद्याचे समजा बोलणं बंद आहे, समजा जबान बंद आहे, तर ते आमच्या डोळ्यासमोर आम्ही बघितलेलं आहे की त्यांना बोलता आलेलं आहे. एखाद्याला समजा लेकरू होत नसेल तर त्यांचे त्यांनी नवस केल्यानंतर त्यांचे नवस पूर्ण झालेले, त्यांना संतान झालेले आहे. हे चमत्कार असे अनेक चमत्कार आहेत जे की आम्ही डोळ्यांनी इथं बघितलेले आहोत. आम्ही त्यांचे खादिम बी आहोत आणि कमिटीमध्ये मेंबर बी आहोत. म्हणायचा उद्देश हा आहे हा आहे की ह्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माचा हिंदू मुस्लिम यांचे स सार्वजनिक लोक प्रेमाने आणि मोठ्या सौ सौहार्दाने इथं येऊन हा उर्स साजरा करतात.
आणि प्रत्येकाची जी मनोकामना आहे ती आहे जी काय त्यांच्यावर समजा ही आहे म्हणणं आहे, ती त्यांची पूर्णपणे त्यांचे जे प्रश्न आहेत ते इथं सुटतात, हे शंभर टक्के गॅरंटी आहे. आम्ही इथं दररोजचे त्यांचे बघणारे जवळचे आहोत, हे काय एकमेकाचं ऐकलेलं नाही. म्हणायचा उद्देश हाच आहे की असाच हा उर्स जे चोपन्न उर्स आम्ही साजरा करीत आहोत, ह्यामध्ये प्रत्येक खेड्यातील आजूबाजू सिटीचे चौकडले हिंदू मुस्लिम सर्वत्र एकत्र येऊन हा उर्स मोठ्या धूमधामाने आम्ही साजरा करता करत आहोत. त्याचप्रमाणे आमची विनंती आहे की तमाम लो माणसांनी आजूबाजूच्या खेड्यातील सिटीतील लोकांनी हिंदू मुस्लिम येऊन इथं उर्समध्ये येऊन सहभागी व्हावं आणि हा उर्स मोठ्या उत्साहात साजरा व्हावा.